ढवळे सर, ढवळे सर, डावी स्टेपवर.
महाराजांची, शिवाजी महाराजांची बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. समोर या, पायऱ्या वर या, वर या, पायऱ्यांनी वर या.
घराणे रस्त्याने दरबारी कुस्तीत हे गाणे. बडी
तुम्ही समोर या. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
नाही जिजामाऊली. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजामाऊली गे तुला वंदना. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतूही. जिजामाऊली गे बळी पूर्वका तुला वंदना. तुझ्या.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, माझे नाव आराध्या गजानन घिके. नमस्कार, माझे नाव गौरी लक्ष्मीकांत घिके. नमस्कार, माझे नाव श्रेया दत्ता जाधव. आज आम्ही इथे पोवाडा सादर करणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली सन, दरबारी कुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशाहीची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. और त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान.
खुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, राजा होऊन गेला. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझे शुभ भक्त हो, सर्वांना माझा जय शिवराय. माझे नाव सोनू ओंकार दशरथे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. सर्वप्रथम मी सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तव्यवान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने व जिद्दीने होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करून मुठभर माणसाच्या जोरावर भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा मावळे खितपत पडले होते. आया बहिणीची आबरू लुटली जात होती. अनेक बायकांच्या कुंकाच्या धनी मारल्या जात होत्या. अशा या परिस्थितीत महाराष्ट्र भूमीला हवा होता, झंकार जगमगता अंगार आणि अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. तेव्हा जेव्हा कडाडली आकाशात वीज, तेव्हा धरती वाजले नगारे. जेव्हा कडाडली आकाशात वीज, तेव्हा धरती वाजले नगारे. जेव्हा वनात मोर थुलती नाचे, तेव्हा जन्मा आले शिवाजी राजे शिवाजी.
मनामध्ये राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुष्का आहे. आज 19 फेब्रुवारी राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी व धाडसी राजा होते. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत सिंहा सनाधीश्वर राजा शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज की जय.
नाव तन्वी विक्रम. मी आता दुसरीमध्ये शिकते. मी तुम्हाला आता चारोळ्या सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका ही नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला, त्रिवार करते मुजरा छत्रपती शिवरायाला. शब्दपटीला पुरे अशी शिवबाची कीर्ती, शोभत जसं राजा जगत साऱ्या जगाचा शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.
राजाला जे अखंड आहे सागराचा मान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, ज्या आहे त्या सूर्य निशान, धगधगता मराठी मनाचा स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्रीचा ज्यांना शंभूचा अभिमान, ज्यांच्या भक्तीला कोणतीच सीमा नाही, कर्तृत्वाला शौर्याला जोड व तोड नाही, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मुद्रा, मानाचा मुद्रा.
मी आज तुमच्यासमोर मनोगत सादर करणार आहे. जगदंब जगदंब येथे असलेल्या सर्व मान्यवरांना, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचारी व सर्वच मित्रमैत्रिणींना व येथे बसलेल्या सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या भव्य शुभेच्छा. प्रतिपचंद्र लेखे वे वर्धे विष्णुवंदिता शासनम शिवशेषा भद्राय भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, मरणाची कुणाला भीती. आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. महाराष्ट्राचा इतिहास कोणी लिहिला तर तो
करणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. ज्या मातीत जन्माला आलो तिचा रंग सावळा, ज्या मातीत जन्माला आलो तिचा रंग सावळा, छाती ठोकून सांगतो छत्रपती शिवरायांचा मावळा. शोधू कुठर धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणापती भूपती गजास्वपती प्रजापती सुवर्ण रत्नश्रीपती अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार वंडित शस्त्रज्ञ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्राण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा. कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. अध्यक्ष मुख्याध्यापिका गुरुजन तसेच येथे उपस्थित माझे मर्द भावांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदिती साईनाथ हरणे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजे होते.